राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट झाल्यानंतर बारामतीवर प्रभाव कोणाचा, ज्येष्ठ नेते sharad pawar यांचा की त्यांचे पुतणे अजितदादा पवार यांचा, हा मुद्दा चर्चेत आला होता. लोकसभा निवडणुकीच्या काळात तर हा विषय राज्यासह संपूर्ण देशात गाजला होता. त्यातच बारामती लोकसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार अशी लढत झाली होती. त्यामुळे तर बारामती नेमकी कोणाची या विषयाची मोठी उत्सुकता त्यावेळी निर्माण झाली. या चर्चेला त्यावेळी निवडणुकीच्या निकालाने उत्तर मिळाले होते. बारामतीत सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा तब्बल 1,53,000 मतांनी पराभव केला. सदर लढत नणंद भावजई अशी असली तरी ती काकाविरुद्ध पुतण्या अशीच जास्त होती. दरम्यान आता विधानसभा निवडणूक तोंडावर असताना पुन्हा एकदा बारामती चर्चेत आली आहे. आता पुन्हा एकदा काकाविरुद्ध पुतण्या असा सामना रंगण्याची चिन्हे बारामतीमध्ये दिसून येत आहेत. बारामती विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा पवार यांच्या विरोधात yugendra pawar निवडणूक लढवितील अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्यासाठी ॲक्टिव्ह झालेले yugendra pawar बारामतीत सध्याही सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांच्या उमेदवारीची संकेतही मिळू लागलेले आहेत. त्यामुळेच पुन्हा एकदा बारामती नेमकी कोणाची हा मुद्दा चर्चेत आला आहे. लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचा पराभव अजितदादा यांना धक्का देणारा ठरला होता. आता विधानसभा निवडणुकीत अजितदादा विरुद्ध yugendra pawar असा सामना झाला तर बारामतीकर कोणाला कौल देतील याच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बारामतीत नेमके काय होईल, बारामतीतील लढत नेमकी कशी असेल आणि त्याचा निकालावर नेमका कसा आणि कोणता परिणाम होईल याबाबतची तुमची मतेही नक्की नोंदवा. सोबतच आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.